हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर ना मी इथे आलेली आहे बांगड्या घ्यायला आणि आमच्या गावातलं अगदी प्रसिद्ध आणि आवडतं ठिकाण म्हणजे बांगड्या घ्यायचं. इथंच मला मिळतात एकदम आणि मस्त बांगड्या. तरी आहे रे भैया, आत्ता मला फक्त सवासणीसाठी बांगड्या घ्यायच्या नाही तर इतर वेळी मी आले ना तर मॅचिंगच्या पण इथूनच घेत असते आणि माझ्या मुलीला पण मी नेत असते इथून. आत्ता वेळ कमी आहे तर थोडीशी झलक दुकानाची दाखवते, ओळखायचं आहे कुठलं ठिकाण आहे.
तर इकडे समोरून बघायची आहे दुकानाची झलक आणि आतमध्ये पण यांनी पार्टिशन केलेलं आहे आणि आतमध्ये सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्टोनच्या, मेटलच्या, काचेच्या शिवाय आपल्या साडीवरती ज्या मॅच होणाऱ्या असल्या बांगड्या आहेत. तर मी माझ्या ज्या बांगड्या आहेत ना आपण सुवासनीला देतो त्या ग्रीन कलरच्या त्या घेतल्या होत्या. आणि त्याच्यानंतर आहे ना आतमध्ये मग म्हटलं चला, माझी बऱ्याच दिवसाचं चालू होतं की मला एखादं दोन जोड काचेचा घेऊया. आता चालू आहे आखाड श्रावण महिना, तर बऱ्या असतात काचेच्या बांगड्या हातामध्ये. तर मग ते बोलले भैया खूप मस्त बांगड्या आलेल्या आहेत. तर आतमध्ये मग मी गेली होती, तर ते तुम्हाला दाखवणारच आहे लगेचच्या लगेच. तर संपूर्ण दुकान बघा, स इथे अशा काचेच्या बांगड्या लावलेल्या आहेत. आणि बऱ्याचशा ज्या आमच्या सिटीमधल्या बायका आहेत ना ह्या ह्याच दुकानातून ज्यांना मॅचिंग वगैरे घ्यायचं असतं ते व्यवस्थित मॅचिंग करून देतात. त्याच्यामुळे मग आपल्याला काही त्यांना सजेस्ट करायची गरज नाही. आणि जस्ट दुकान उघडलंच होतं आणि मी लगेच गेली होती, कारण का घरी पाहुणे येणार होते. नंतर मग पाहुणे आल्यावरती आपण कुठं बाहेर जायचं ना, म्हणून मी आत्ताच आलेली होती. तर जस्ट ते झाडतच होते आणि मी गेली. तर मग माझं एक दहा ते बारा मिनटामध्ये काम झालं आणि सर्व्हिस पण अगदी व्यवस्थित देतात आणि अगदी रिस्पेक्टफुली बोलतात, दाखवतात पण व्यवस्थित. तर तुम्ही बघा मी ज्या घेतल्या त्या बांगड्या, तर हे बघा ह्या मी घेतलेल्या आहेत.
तर हे बघा, ह्या घेतलेल्या आहेत मी, मला खूप आवडल्या ह्या बांगड्या, मस्त आहे.
कशा वाटताय मैत्रिणींनो नक्की सांगायचं आहे. तर हे ना म्हणजे कुठल्याही साडीवरती मॅच होतात म्हणून मग मी या घेतल्या आणि ह्याच निवडल्या.
म्हणजे मला घ्यायच्याच नव्हत्या पण घेतल्या तर छान वाटल्या म्हणून.
त्याचे स्टोन पण अगदी व्यवस्थित आहेत.
कशा वाटताय नक्की कमेंट करायचं आहे. बांगड्या अतिशय सुंदर बांगड्या दाखवल्या पण मस्त त्यांनी.
तर बघा अशा पद्धतीने मी घेतल्या बांगड्या आणि घरी निघाली आहे. तर आमचा सुवासनेचा प्रोग्राम झाला होता, पाहुणे पण येऊन गेले, गर्दी जास्त होती त्याच्यामुळे शूट काय करता आलेलं नाही आहे. पण तुम्हाला एक उदाहरण सांगते मी की गरीबाला किती माणुसकी असते.
हो काय
ही आहे अश्विनी आणि तिला तीन मुली आहेत बघा, तिच्या सोबत आहेत त्या. परिस्थिती अत्यंत नाजूक असूनही ती आमच्या बाळांना बघायला आलेली आहे. फुल नाही फुलाची पाकळी तिने आमच्या बाळांच्या हातात दिली. तर सांगायचं तात्पर्य एवढं की श्रीमंत काही कामाचा नसतो, पण गरीब आहे ना त्याचा चेहऱ्यावरचं हास्य आणि त्याचं समाधान बघू शकता तुम्ही.
लईच राग राग बघती, काय झालंय काय झालं ग तुला? राग राग बघती खूप.
एवढ्या तीन तीन मुली सांभाळूनही ती आज आमच्या मुलींना बघायला आलेली आहे आणि तशी ती आली नाही.
दोघींना सेम सेम ड्रेस घातले.
आपल्या इकडच्या परंपरा, माणुसकी, संस्कृती जपत ती तिच्या तीन मुलींना घेऊन आली होती आणि आमच्या गप्पा गोष्टी झाल्या, तिचा चहा पाणी वगैरे झाला आणि नंतर आम्ही गेलेलो होतो आमच्या गावाला बाळांना घेऊन थोडा वेळ, माझ्या मुलींना घेऊन पण आम्ही गेलेलो होतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करायची आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो.
हिला वैष्णवीला आवडत होती.
आता आलं
ते तिकडं तिकडं ते बघ.
आलं आलं आलं. मला एक पप्पी दे ना, मला एक पप्पी दे ना, एक पप्पी दे ना बायडे.
पपी दे ना काकीला. हा.
तिला पण असं नाही आवडत काय, नाही खाली आवडत वाटतं जास्त. हा नाही नाही, घेऊन फिरायचे आता, उचललं ना.
घेऊन फिरायचं उचलून उचलायचं.
जे उचलताना मग लगेच घेऊन फिरायचं. असं हा.
असं हा. दादू प्लॉटवर आहे गोडाऊनवर.
आम्ही जाऊ, आम्ही जाऊ, बाय बाय.
तो असता ना तो असताना तो घेऊन नाही देत दादा.
उभा केला चालते ना आता थोडी थोडी.